राणे बंधूंच्या शीतयुद्धाचा नवा अंक, नितेश राणेंकडून तो स्क्रीनशॉट शेअर, निलेश राणेंनी पदाधिकाऱ्याला धमकावल्याचा आरोप. गेल्या काही दिवसांपूर्वी मंत्री नितेश राणे यांनी धाराशिव येथील पक्षाच्या मेळाव्यात बोलताना कोणी कितीही ताकद दाखवली, कोणी कसेही नाचले तरी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच राहतील, राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavisच असतील हे लक्षात ठेवा. मुख्यमंत्री पदावर बसलेला नेता भाजपचाच आहे असं वक्तव्य केलं. त्यानंतर शिवसेनेचे कुडाळचे आमदार आणि नितेश राणे यांचे बंधू निलेश राणे यांनी त्यांना उद्देशून एक सल्ला देणारी पोस्ट केली. नितेश राणे यांनी त्या पोस्टला उत्तर दिलं. त्यामुळे दोन्ही भावांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा राणे बंधूंमध्ये शीतयुद्ध रंगल्याचं पाहायला मिळतंय. मंत्री नितेश राणे यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर करत आमदार निलेश राणे यांना युती धर्माची आठवण करून दिली आहे. नितेश राणे यांनी एका कार्यकर्त्याला व्हॉट्सॲप चॅटचा स्क्रीनशॉट शेअर करत महायुतीतील कार्यकर्त्यांना धमकावणं अयोग्य असल्याचं मत व्यक्त केले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.